I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
सर्वांना कळवण्यात आनंद होतो की आम्ही या तीस तारखेला नवीन हॉस्पिटल चालू करत आहोत. त्याचं नाव आहे सिंधू केअर हॉस्पिटल. ह्याचा मेन उद्देश आहे तो म्हणजे ट्रॉमा ट्रॉमा केअर सेंटर. आपण रोज वर्तमानपत्रात वाचतो की अपघात होतात, बातमी येते, दुचाकीवरनं पडला, चारचाकीवरनं पडला आणि खाजगी किंवा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं आणि शेवटचं वाक्य असं असतं की पुढील उपचारासाठी बांबोळीला नेण्यात आलं. तर ह्याच्या हे आपण गेले वीस वर्ष ऐकत होतो, बऱ्याच गोष्टी घडल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, पण ह्या काय अजून वाक्य गेलेलं नव्हतं. त्याच्यावर माझं आणि वाजीराज डॉक्टर सवदत्ती यांचं बोलणं झालेलं बऱ्याचदा आणि त्याच्यानंतरच कल्पना आली की surgical I C U. Surgical I C U म्हणजे काय, हे हेड इंजुरी पेशंट जे असतात त्यांना पोस्ट मार लागल्यानंतर उपचारासाठी intensive care, critical care unit ह्याची गरज असते, ज्याच्यामध्ये व्हेंटिलेटर, बायपॅप, सेंट्रल ऑक्सिजन ह्या सर्व सिस्टीम लागतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटेन्सिव्हिस्ट, म्हणजे जे डॉक्टर ह्या पेशंटची काळजी घेतात, हे चोवीस तास लागतात. आता ह्या हॉस्पिटलमध्ये हे युनिट डॉक्टर बाजीराज सवदत्ती सांभाळणार आहे आणि ते एकटेच नाही, त्याच्याबरोबर डॉक्टर उर्मिला म्हणून आहे जे पुण्याच्या इंटेन्सिव्हिस्ट आहेत, ते आपण त्यांना जॉईन होणार आहेत. बरोबर दोन तीन आर एम ओ आहेत जे चोवीस तास अवेलेबल असणार. स्टाफ जो आहे हा डेडिकेटेड स्टाफ फक्त क्रिटिकल केअर मॅनेजमेंट करण्यासाठीच सिस्टर्स अवेलेबल आहेत, त्या तिकडे असणार आहे चोवीस तास. सर्जिकल I C यूमध्ये बऱ्याचदा ऑपरेशन्स होतात, मोठे ऑपरेशन असतात, प्रोलॉंग सर्जरी असतात आणि ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना I C यूची गरज असते. तर अशा क्षेत्रासाठी हे मुद्दामून हे I C U हा बनवण्यात आलेला आहे. काही वेळेला आपण ऐकतो की अपेंडिक्स फुटला किंवा गँग्रीन झालं आणि ह्याचं ऑपरेशन करण्यासाठी शिफ्ट करावा लागतो पेशंट. म्हणजे ऑपरेशन्स करणं अवेलेबल असतं, पण त्याच्यानंतर लागणारी जी मॅनेजमेंट असते ती आपल्याकडे नसते. त्याच्यासाठी हा सर्जिकल I C U हा आम्ही चालू करत आहोत.
Basically head injury, neurosurgery या पेशंटला ninety percent of the time conservative treatment म्हणजे ऑपरेशन न करता बरं करू शकतो असं असतं. पण त्याच्यासाठी लागतो व्हेंटिलेटर. म्हणजे आताचा जो आमचा करंट सेटअप होता एस के परुळेकर हॉस्पिटल, त्याच्यामध्ये देखील आम्ही हेड इंजुरीचे पेशंट ॲडमिट करायचो आणि ट्रीटमेंट द्यायचो. पण हे आता हॉस्पिटल त्याच्या पुढच्या लेवलला आहे, ज्याच्यामध्ये चोवीस तास इंटेन्सिव्हिस्ट असल्यामुळे हे मॅनेज करणं सोपं होईल. त्याचप्रमाणे सर्जरीज देखील, म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यानंतर त्यासाठी जे रक्त काढण्यासाठी ऑपरेशन जे करायचो आम्ही, हे देखील आताच्या हॉस्पिटलमध्ये पण आम्ही करायचो. ह्या हॉस्पिटलमध्ये करणं ते सोपं होईल. जसं मगाशी तुम्ही बघितलं की ऑपरेशन थिएटर जो आहे, ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्स हा प्रकार तुम्ही बोलताना बोललो मगाशी, तर हा कॉम्प्लेक्स नॉर्मली एखादं ऑपरेशन थिएटर, दोन ऑपरेशन थिएटर असा प्रकार असतो. कॉम्प्लेक्स मीन्स म्हणजे त्याला प्री ऑपरेटिव्ह रूम असते, ज्याच्यामध्ये आधी ऑपरेशनला ऑपरेशनच्या आधी पेशंटला ठेवलं जातं, त्याचं ब्लड प्रेशर, बी पी सगळं मॉनिटर केलं जातं. ते स्टेबल झाल्यानंतर ॲनेस्थेशिया देण्यासाठी पेशंटला आतमध्ये घेतलं जातं. हे आहे. क्लीन ओ टी वेगळी असते, इन्फेक्टिव्हसाठी ऑपरेशन थिएटर वेगळं आहे. या ऑपरेशनमध्ये माझ्या टोटल चार ऑपरेशन थिएटर आहेत, त्यातली दोन मॉड्युलर ओ टी आहेत. मॉड्युलर ओ टी म्हणजे ही पूर्णतः सिमलेस म्हणजे जॉईंटलेस ऑपरेशन थिएटर असतं, म्हणजे कुठेही डस्ट किंवा हे कुठे राहू शकत नाही. त्यातली एक ओ टी जी आहे ही लॅमिनार ओ टी आहे. लॅमिनार ओ टीमध्ये ज्या ऑपरेशन थिएटरमध्ये ऑक्स हवा दर दोन मिनटाला बदलली जाते, म्हणजे दोन मिनटामध्ये ती हवा पूर्णपणे बाहेर जाते, शुद्ध होऊन पुन्हा आत येईल येते. तुम्हाला मी दाखवतो होता डिजिटल एक्सरे. हे एक मी नवीन मशीन मी इकडे आणतो आहे. नॉर्मली डिजिटल आपण एक्सरे बघतो, त्याच्यामध्ये कसं होतं, एक्सरे शूट होतं, फिल्मवर काढतात आणि मग तो रीड होतो. हे जे मशीन तुम्ही बघितलं, ह्याच्यामध्ये शूट केलं की डायरेक्टली इमेज ह्याच्यावर येते, कम्प्युटरवर होते. So the clarity and everything is really nice. हे माझ्या मते जिल्ह्यातलं पहिलंच हे असेल, मशीन असेल. माझ्याबरोबर मॅडम गौरी परुळेकर आहेत, माझ्या मिसेस पत्नी आहेत, त्या गायनेकोलॉजिस्ट आहेत, के एम हॉस्पिटलमध्ये केले आहेत, गेले ते पंधरा वीस वर्ष माझ्याबरोबरच अटॅच्ड आहेत आणि गायनेकोलॉजिस्टचं ते काम करतात. आता आम्ही गेल्या तीन चार वर्षापासून नवीन एक क्षेत्र पकडलेलं आहे, त्यांची हेल्प घेऊन, मदत घेऊन अल्ट्रा मस्क्युलोस्केलेटल अल्ट्रासोनोग्राफी, म्हणजे खांदा दुखतो म्हणून पेशंट आपल्याकडे येतो, डॉक्टरकडे जातो, आपण एक्सरे करतो. एक्सरेमध्ये फक्त आपणाला हाडाबद्दल माहिती मिळते, पण लिगामेंटला इंजुरी आहे, स्नायूंना इंजुरी आहे, बर्सायटिस आहे, ह्या गोष्टी काहीच समजत नाही. तर त्याच्यासाठी एकतर एम आर आय हा एकच पर्याय होता.
एम आर आय केला, पण तो प्रत्येक वेळी आपल्या शहरात आता अवेलेबल आहे, पण तो महाग होता. म्हणजे साध्या खांदेदुखीसाठी किंवा गुडघेदुखीसाठी एम आर आय हा पॉसिबल नाही, प्रत्येक वेळी एवढा खर्च करणं. तेव्हा अल्ट्रासाऊंड हा चीपर व्हर्जन आहे आणि हा डायनॅमिक स्टडी आहे, म्हणजे हालचाल करता करता तुम्हाला ते सोनोग्राफी करता येतं. त्यामुळे accuracy of diagnosis has gone up. त्याचबरोबर त्याला ट्रीटमेंट देणे, काही आता फ्रोझन शोल्डर उदाहरणार्थ द्यायचं तर फ्रोझन शोल्डर हे बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, तर त्याची हे अल्ट्रासाऊंड ग्राफीच्या मदतीने काही इंटरव्हेन्शन आम्ही करतो आणि त्यांना त्यांना लवकर रिलीफ मिळणं पॉसिबल आहे. हे आम्ही एक नवीन टेक्निक जे आहे, म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये देखील सुद्धा आत्ताच जस्ट होतं आहे, म्हणजे सगळीकडे ते उपलब्ध नाही आहे. हे आमच्या सेंटरमध्ये हे चालू केलेलं आहे. सगळ्यांनी एकत्र आम्ही आता येऊन आता हे डॉक्टर अमोघ चुबे आहेत, हे आपलं पूर्णपणे शांतादुर्गा रुग्णालय ह्या हॉस्पिटलमध्ये आम्ही शिफ्ट केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं O P D, I P D सर्व इकडे आहे. त्यांनी या हॉस्पिटलमध्ये टेन बेडेड, दहा बेडचा level three N I C U चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये सात सात बेड हे क्लीन पेशंटसाठी आहेत आणि तीन सेप्टिकसाठी आहेत. ह्या एन I C यूमध्ये व्हेंटिलेटर आहेत, high flow nasal oxygen type ventilator देखील अवेलेबल आहेत आणि गेले कित्येक वर्ष ते हे सर्व्हिसेस देत आहेत. म्हणजे त्यांच्याकडे जी सातशे ग्रॅमची छोटीशी बाळं होती, जी त्यांनी सांभाळून त्यांना मोठं केली, तो आता अठरा वर्षाचा झालेला आहे आणि क्रिकेट खेळतो आहे. तर हे त्यांची हिस्ट्री आहे. आता गेली इतके वर्ष ते सेवा देत आहेत आणि हे ह्या हॉस्पिटलमध्ये ते अधिकच सुखकर होणार आहेत.